कानडवाडीचे अनिल शेगुनसे यांनी लावली आदर्श गावात वर्णी. कानडवाडी मिरज तालुक्यातील मिरज शहराच्या उत्तरेला असलेलं एक छोटंसं गाव. कुपवाड मिरज MIDCचे प्रवेशद्वार असलेल्या कानडवाडी गावचे रुपडे अलीकडच्या काळात पूर्ण पालटून गेले आणि याला कारणीभूत ठरले माननीय श्री अनिल शेगुनसे यांच्यासारखे सुशिक्षित, मनमिळाऊ आणि दूरदृष्टीचे युवा नेतृत्व. गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि त्यानंतर लोकनियुक्त सरपंच आणि सध्या सत्ताधारी साथीदार गटाचे नेते असलेल्या अनिल शेगुनसे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील पहिले मागणीयुक्त गाव करण्याबरोबरच एक आदर्श गाव म्हणून कानडवाडीची ओळख निर्माण केली. 2012च्या दरम्यान स्वखर्चाने कळंबी कालव्याचे काम करणारा, त्यापूर्वी कानडवाडी मानमोडी फाट्यावर याच प्रश्नासाठी आंदोलन छेडणाऱ्या या कर्तृत्व संपन्न युवा नेत्याने कानडवाडी गावचा कायापालट केलाय. राज्याचे कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्याशी एकनिष्ठ राहून अनिल शेगुनसे यांनी विकासाची गंगा कानडवाडी गावात अक्षरशः वाहती केली आहे. कोरोनासारख्या संकटात गावाला सुरक्षित ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना करणाऱ्या अनिल शेगुनसे यांनी गावातील शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन सर्वप्रथम गावानजीक असणाऱ्या ओढ्यांवर बंधारे बांधले. गावच्या सुरक्षिततेसाठी गावात CCTV बसवले. आधुनिक शिक्षणासाठी गावातील शाळेत प्रोजेक्टर बसवले. गावातील मुख्य रस्त्याच्या मजबूत डांबरीकरणाबरोबरच अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवून गाव चकाचक केलंय. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे संगणकीकरण करून गावात ऑनलाईन उतारे देण्याची परंपरा सर्वात अगोदर सुरू केली आहे. गावच्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी योजनेतून पाण्याची टाकी आणि त्यातून गावाला शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा, ग्रामपंचायतीच्या या नव्या इमारतीचे काम, अशी कितीतरी कामं माननीय श्री अनिल शेगुनसे यांनी आपल्या कालावधीत आणि सध्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच असलेल्या त्यांच्या सौभाग्यवती दीपाली आणि अनिल शेगुनसे यांच्या कालावधीत तडीस नेली आहेत. एक उमदा, सुसंस्कृत आणि गावच्या सर्व जनतेला सोबत घेऊन विकासासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या अनिल शेगुनसे या युवा नेतृत्वाने गावच्या अहिंसा व व्यसनमुक्त गाव या परंपरेला सातत्याने बळकटी देण्याचा प्रयत्न केला. यातून गावचा चेहरा मोहरा बदलला आणि एक आदर्श गाव म्हणून आज कानडवाडी गावची सर्वदूर ओळख झाली आहे. कानडवाडी परिसरात शेकडो परप्रांतीय कामगार वास्तव्यास आहेत. त्याचबरोबर MIDCमध्ये जाणारे अनेक कामगार कानडवाडी मार्गे ये जा करत असतात. त्यामुळे या छोट्याशा गावात मुख्य चौकातच स्थानिक शेतकरी, व्यापारी दररोज ताजा भाजीपाला घेऊन विक्रीसाठी बसलेले असतात.
त्यांच्या ऊन, वारा, पाऊस यापासून निवाऱ्यासाठी माननीय श्री अनिल शेगुनसे यांनी नुकताच नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सहकार्यातून छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला. यामुळे त्या विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्याचबरोबर कानडवाडी गावातील प्रमुख ठिकाणी भारताचा स्वातंत्र्य दिन माननीय श्री अनिल शेगुनसे, लोकनियुक्त सरपंच माननीय सौभाग्यवती दीपाली अनिल शेगुनसे यांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. माननीय श्री अनिल शेगुनसे यांची विकासाची दूरदृष्टी पाहता आगामी काळात त्यांनी या परिसराचे वरिष्ठ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व करावे अशी अपेक्षा या परिसरातील गावातील जनतेकडून व्यक्त होतीये.